Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रभाग सत्तावीस म्हणजे काळेवाडी रहाटणी होय. स्थानिक गाववाले अर्थात भूमिपुत्र मंडळींची पकड व वचक असलेला हा प्रभाग आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपचं अख्खं पॅनेल इथून निवडून आलं होतं. अनुसूचित जाती प्रवर्गातून बाबा त्रिभुवन, ओबीसी महिला प्रवर्गातून सविताताई खुळे, सर्वसाधारण महिला गटातून सुनीताताई तापकीर, तर सर्वसाधारण गटातून चंद्रकांत अण्णा नखाते यांनी येथून विजय मिळवला होता. यंदाही आहे हे तसंच आरक्षण पडलंय. तापकीर नगर, श्रीनगर, रहाटणी गावठाण, सिंहगड कॉलनी, रायगड कॉलनी, आकाशगंगा सोसायटी आदी परिसर या प्रभागात येतो. स्थानिक गाववाले यांचा पगडा व वर्चस्व महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीपासून येथे कायम आहे. मराठवाडा व विदर्भातील जवळपास साठ टक्के नागरिक नोकरी धंदा व पोटा पाण्यासाठी येथे आले व स्थायिक झाले. मध्यमवर्गीय मंडळींचं प्रमाण जवळपास पंच्याण्णव टक्के इतकं या प्रभागात आहे. भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी सर्वाधिक झुंबड या प्रभागातच पाहायला मिळते. सर्वसाधारण एका जागेसाठी भाजपमध्ये आता कुटुंबामध्येच संघर्ष होईल अशी येथे चर्चा रंगली. या जागेतून मागील वेळी निवडून आलेले चंद्रकांत अण्णा नखाते पुन्हा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तर याच पक्षाचे राज तापकीर यांनीही लढणार असल्याचं म्हटल्याने शहर भाजपला च्या नेतृत्वाला आता येथे समेट घडवून आणावं लागणार आहे. ओबीसी महिला गटातून भाजपच्या सविताताई खुळे यांनी पुन्हा एक याच गटातून तयारीला सुरुवात केली. तर महिला सर्वसाधारण जागेतून नखाते किंवा तापकीर या कुटुंबियांपैकी कोणाला संधी मिळते हे पाहणं आता औत्सुक्याचं राहणार आहे. अनुसूचित जाती प्रवर्गातून भाजपचे मोहन भालेराव, अरुण चाबुकस्वार, दीपक जाधव यांनीही पक्षाकडे उमेदवारी मागितली. भाया गायकवाड, छत्रभुज सीताराम झाडे हे देखील येथून तयारी करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विशाल भालेराव पुन्हा तयारी करत आहेत, तर सुमित डोळस यांचंही नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मह महिला शहर उपाध्यक्षा अश्विनीताई तापकीर व सागर कोकणे, वैशाली संदेश काटे यांनीही जोरदारपणे प्रचाराला सुरुवात करत जनसंपर्क व गाठीभेटींवर इथं भर दिलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आशुतोष नखाते, शिवसेनेच्या वतीने प्रदीप दळवी देखील तयारीत आहेत. देवीदास अण्णा तांबे यांनीही भेटीगाठींवर भर दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे कैलास थोपटे यांचं निवडणूक रिंगणात नाव चर्चेत आहे. मात्र थोपटे साहेब हे घड्याळ किंवा अन्य पर्याय निवडतात हे पाहायला आता लवकरच मिळेल. या प्रभागातील बऱ्याच घडामोडी व पक्षांतर आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. पाहूया पुढे काय घडते ते.